पुन्हा उठण्याचा प्रयत्न करत असताना कायनातच्या उंच टाचांच्या सँडेलने तिला दगा दिला आणि स्वतःला विश्वातील सर्वात सुंदर अप्सरा मानणाऱ्या कायनात मिश्राजी अचानक जमिनीवर पडलेल्या चिकाने भरल्या होत्या. सायली आणि वेदिका पोट धरून जोरजोरात हसत होत्या. आदित्यसुद्धा सायली आणि वेदिकासारखा जरी मोठ्याने नाही पण हळूहळू हसत होता आणि आपले हास्य लपवण्यासाठी तो हळूवारपणे त्याच्या तोंडावर बोटे आणि हात ठेवत होता. कायनातची अवस्था महाभारतातील दुर्योधनासारखी झाली होती, जो युधिष्ठिराच्या नाट्यमहालात पाण्याला जमीन समजून त्यात गोते लावत होता आणि संपूर्ण पांडव सभेच्या हसण्याचा पात्र बनतो. कायनातला मागे बसलेल्या सायली आणि वेदिका या द्रौपदीपेक्षा कमी वाटत नव्हत्या. यावेळी ती कशीतरी रागाने उठली. तिच्या चप्पलच्या तळाशी असलेला चीक आणि संगमरवरी फरशीच्या गुळगुळीत परस्पर प्रेमाने त्यांचे खरे रंग दाखवले आणि चालण्याचा प्रयत्न करताना ती पुन्हा एकदा पडणार होती, पण यावेळी कोणाच्या तरी मजबूत हातांनी तिला पकडले. हे सुयश भाईसाहेब होते, जे कायनातच्या काजळ भरलेल्या डोळ्यात पूर्णपणे गुंतले होते. लिव मी, कायनात दात खात बोलली. सुयश भाईसाहेबांना अजून थोडा वेळ लागणार होता तिच्या संमोहनातून सुटायला. I said leave me, ती सुयशच्या छातीवर मुठीने मारत म्हणाली. का काय बोलली तू? सुयश भाईसाहेबांच्या तोंडून काही शब्द मोठ्या मुश्किलतेने बाहेर निघू शकले. तू बहिरा आहेस का? तुला ऐकू येत नाहीये का? मी तुला मला सोडायला सांगितलं होतं. इतका वेळ मला धरून ठेवण्याची तुला लाज वाटत नाही का? ठीक आहे, आता सोडतो, सुयश चटकन म्हणाला आणि कायनातच्या कमरेवरून हात काढला. सुयशने हात काढताच कायनात, जिच्या चप्पलचे अजूनही घसरणे थांबले नव्हते, ती परत जमिनीवर पडली. थांब, मी मदत करतो. सुयश जमिनीवर आरामात बसला आणि त्याने कायनातची सँडल तिच्या पायातून काढून बाजूला ठेवली. उठ आता. यावेळी कायनातने कसा तरी प्रयत्न केला आणि सुयशच्या खांद्याचा आधार घेऊन ती सरळ उभी राहिली आणि निघायला वळली. मिश्राजी, ही तुमची पुस्तके राहिली आहेत. फाईलवर तिचे नाव वाचून सुयशने मागून हाक मारली. कायनातने त्याच्या हातातील सर्व फाईल्स एका झटक्याने हिसकावून घेतल्या. Hey you, don't call me this, कायनातने बोटाने चुटकी वाजवून म्हणाली आणि ती दातखार बाहेर जाऊ लागली. कायनात, एक काम कर, तू आज आराम कर, काम मी स्वतः करेन आणि उद्यापासून वेळेवर ये, नोटबुक आणि माझ्या शेड्यूलसह, आदित्य तिरकस हसत म्हणाला. सायलीने दुरूनच आपल्या लाडक्या भावाची नजर काढली आणि धावत येऊन त्याला मिठी मारली. तुला माहीत आहे का आम्ही किती वेळ तुझी वाट पाहत होते? घरीही सर्वजण तुझी वाट पाहत आहेत. आईने स्पष्टपणे सांगितले आहे की तू परत येताना सोनाला घेऊन ये. सांगते तुला, तुझे सामान पिशवीत भरून ठेव. कमीत कमी महिना 2 महिने तर थांबावे लागेल. मी आता सायली घरी जाण्यासाठी खूप आतुर झाली होती. तिच्या आईबाबांना भेटण्यासाठी, नीलमला मिठी मारून नाचण्यासाठी. शेवटी माहेर ते माहेरच असते. आईच्या कुशीत बसण्याचं सुख जगातल्या दुसऱ्या कुठल्याच ठिकाणी मिळत नाही. सायलीने वळून आदित्यकडे पाहिले. त्याचा तोरा चढला होता आणि त्याच्या भुवया धनुष्यासारख्या उंचावल्या होत्या. मी घरी जाऊ का? आदित्यने सायलीकडे रागाने पाहिलं आणि मग सुयशकडे बोट सुयशकडे खोटं हसून पाहत म्हणाला, अरे साले साहेब, तुम्ही आताच तर आलात आणि लगेचच निघण्याचं बोलताय. नाही नाही, जरा थांबा, शहरात फिरा, मग निघायचं बोला. आदित्यने त्याची बॅग उचलली आणि दाराकडे जाऊ लागला. अरे पण हो बोलू तर, हो बोलून तर जा. मी माझे सामान ठेवू का? सायलीने आनंदाने आदित्यकडे धावत विचारले. आदित्यला मार्ग असता तर तो ओरडून म्हणाला असता, कुठे जायचा विचार करत आहेस? मी तुझ्यासाठी वेदिकाला वर्क फ्रॉम होम दिले आहे. आता तुला जिथे जायचे असेल तिथे तू माझ्याबरोबर जाशील, नाहीतर नाही. आदित्यने संपूर्ण स्क्रिप्ट मनातल्या मनात वाचून काढली होती, पण सायलीच्या सुंदर चेहऱ्यासमोर तो बोलू शकला नाही. त्यामुळे असहाय्यतेत त्याने सायलीचे गाल ओढले आणि सर्वांसमोर तिच्या ओठांचे किस घेतलं. मी म्हणालो आपण संध्याकाळी याबद्दल बोलू. सुयशने पटकन पुढे जाऊन आदित्यच्या पायाला स्पर्श केला. आशीर्वाद म्हणून आदित्यने पाठीवर जोरदार थाप दिली. तो आशीर्वाद होता की मनातला राग ते फक्त आदित्यलाच माहीत. बिचारा सुयश पाठ चोळत राहिला. आदित्य ऑफिसला निघाला तर होता, पण त्याचे हृदय, यकृत, फुफ्फुस, किडनी या सगळ्यांना एकच भीती वाटत होती की सुयश त्याच्या प्रिय सोनाला त्याच्या पाठीमागे घेऊन माहेरी घेऊन पळून तर जाणार नाही. वेदिकाने तिचे काही कपडे कायनातला बदलण्यासाठी दिले. कायनात वर कपडे चेंज करायला जात होती की अक्षयबाबू डोळे चोळत खाली येत होते. अरे कायू बेबी, तुझे गुडघे तुझ्या चेहऱ्यापेक्षा पण जास्त चमकत आहेत. कोणत्या पावडरने त्यांना चमकवले आहेस? कायनातला वाटत होते घरात उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीचा गळा दाबावा. It's none of your business, Kainat ॲटिट्यूडने बोलली आणि कपडे बदलायला गेली. अक्षय जांभाई देत खाली येत होता. अरे काय बात आहे, आज मी भाईच्या आधी उठलो. सायली बघ, याला म्हणतात कामासाठी भक्ती. अक्षय त्याच्या केसांवर हात फिरवत म्हणाला. त्यानंतर सुयशला पाहताच त्याचे हृदय फुलले. अरे वा साले साहेब, बोला काय चालू आहे? इतक्या दिवसांनी दर्शन दिलं आहे. सुयशनेही अक्षयला पटकन मिठी मारली. जणू काही कुंभमेळ्यात दोघे वेगळे झाले होते. तू खूप लवकर उठलास, एवढ्या लवकर की आदित्य सरांनी तुझा हाफ डे लावला आहे. MD होऊनही तुला थोडीही बुद्धी आली नाही, इडियट. वेदिका त्याच्यावर रागवत बोलली. हा हाफ डे? फक्त 2 तास उशीर झाल्यामुळे हाफ डे? हो जा, आंघोळ करून लगेच ऑफिसला निघ, नाहीतर पूर्ण दिवस लागेल. वेदिकाने अजून एक टोमणा मारला. अक्षय धावत खोलीत गेला. तिथून कायनात वेदिकाच्या कपड्यात बाहेर येत होती. तू तुझा हाफ डे नाही लावला का तुझ्या प्रिय आदित्य सरांनी? प्रिय माय फूट. अरे कायू बेबी, सकाळी सकाळी एवढी भडकली का आहे? कायनात रागाने नाक फुगवत दुसरीकडे पाहत होती. ओके, आता मला समजले. तू काळजी करू नकोस बेबी, मी तुझे सिक्रेट कोणालाही सांगणार नाही. तू मला सांगू शकते नक्की काय झालं आहे? कायनात थोडं शांत झाली. अक्षयकडे बघत ती तिचे खोटे अश्रू पुसत निरागस चेहऱ्याने म्हणाली, अक्षय खरंच तू कंपनीचा CEO व्हायला हवा होता. तू किती विनम्र आहेस. तुझ्या कर्मचाऱ्यांशी कसे वागायचे ते तुला माहीत आहे. पण तरीही शामराव डार्लिंगने संपूर्ण कंपनी त्यांच्या मोठ्या मुलाच्या नावाने केली. त्याने माहीत आहे.
की मी व्यवसाय करू शकणार नाही. भाई माझ्यापेक्षा बेटर आहे म्हणून जबाबदारी त्याच्यावर टाकली आहे. जबाबदारीपर्यंत ठीक आहे. असे होऊ नये की जबाबदारीच्या नावाखाली सगळी इस्टेट आदित्यच्या नावावर करतील आणि तू रिकामा राहशील. अक्षय थोडा वेळ तिच्याकडे रागाने बघत राहिला. लिसन, माझ्या बायकोचे कपडे काढ आणि माझ्या खोलीतून निघ आत्ता लगेच. ओहो, तुला तर राग आला. माझा तसा अर्थ नव्हता. तुझा जो काय अर्थ असेल. आत्ता मी आंघोळ करणार आहे आणि तू इथं उभी राहिल्याने मला अनकम्फर्टेबल फील होईल, कारण माझ्या बाथरूमच्या भिंती पारदर्शक आहेत. कायनात तोंड फुगवून पाय आपटत तिथून खाली आली. सुयश सायलीच्या सासरच्या घरातील संपन्नता पाहून खूप खुश होता. याला घर घर कसे म्हणावे? सुयशसाठी तो काचेचा महाल होता. फरशी इतकी गुळगुळीत होती की घरात आरशाची गरजच नव्हती. तो हळूहळू घरातील प्रत्येक वस्तूला हात लावून बघत होता. सायली, चीक तर खराब झालाय, आता भुजिया कशा बनवणार? आता काय, आईला सांगते, घरी पोचल्यावर जर तू मार नाही खाल्ला तर माझे नावही सोना नाही. आईला सांगू नकोस सोना, ती विनाकारण रागवेल माझ्यावर. ठीक आहे, बस, मी नाश्ता बनवते, लगेच खा. थकला असशील ना? सायली स्वयंपाकघरात शिरताना म्हणाली आणि काही वेळातच ती त्याच्यासाठी गरमागरम बटाट्याचे पराठे घेऊन आली. अरे, आता कशाला घेऊन आली वेडे? जिजांसमोर आणले असते, बरोबर खाल्ले असते. तुझा जिजा नाश्त्याला हे नाही खात. मग काय खातात? भाजलेली चपटी मक्का दुधात भिजवून खातात, सोबत सलाद आणि भरपूर फळे. वा भाई, नाजूक माणूस आहे. आमच्यासारखं शेतात जर काम करायचं असेल तर सकाळी ताकासोबत 8-10 पराठे खाल्ल्याशिवाय काम करण्याचा प्रश्नच येत नाही. दोघेही जोरात हसतात. सायलीने त्याला गेस्ट रूमच्या दिशेने नेले. ठीक आहे, आता तू इथे आराम कर. आज वेदिकाला आणि मला थोडं बाहेर जायचं आहे, लवकरच परत येऊ. अरे सोना, तुझं घर खूप सुंदर आहे, अगदी काचेच्या राजवाड्यासारखं आहे. मी तुला एक गोष्ट विचारू? तू मला खरं सांगशील का? हो हो, विचार. सायली त्याच्यासमोरची बॅग कपाटात ठेवत म्हणाली. जिज्जाला गावात अजिबात आवडलं नसेल ना? सायली मागे वळून सुयशकडे बघत हसली. असं का बोलतोयस? आणि नाहीतर काय, एवढ्या ऐशोआरामात राहणाऱ्या माणसाला तिथं गाय शेणाच्या मध्ये राहायला काय आवडणार आहे? सुयशच्या आवाजात थोडं दुःख होतं. सायली त्याच्या डोक्यावर मारत म्हणाली, तुझ्या जिज्जाकडे मार्ग असता तर ते गावावरून परत आलेच नसते, समजलं? इतकं आवडलं होतं त्यांना गाव. हो खरंच? ठीक आहे सोना, लवकर ये, आपण संध्याकाळीच घरी जायला निघू. तू पण तयारी ठेव. हो हो, लवकरच येईन, तू काळजी नको करू. आदित्य ऑफिसला पोचला होता. शामराव गेल्यानंतर पहिल्यांदाच तो एकटा एका प्रॉडक्ट लॉन्च प्रेझेंटेशनमध्ये एकटाच होता. तसेही त्याला अक्षयकडून फारशी आशा नव्हती आणि शेवटच्या क्षणी कायनातनेही त्याला धोका दिला होता. फोन कॉलवर वेदिकाच्या मदतीने आदित्यने प्रेझेंटेशन बऱ्याच अंशी पूर्ण केले होते. इकडे सायली वेदिकाचे डोके खात राहिली. तू म्हणाली होतीस की आज मला पार्लरला घेऊन जाणार, तू का येत नाहीस? अरे सायली थांब, हे आदित्य सरांचे प्रेझेंटेशन आहे, मी असे मध्येच नाही सोडू शकत.
तू आणि तुझे आ ए सर, तुम्ही दोघे माझ्या केसांचे दुश्मन का झाले आहेत? सायली, थांब जरा, थोडं बाकी आहे, लवकर कर, मी तयार होऊन येते. सायली तयार होण्यासाठी वरच्या मजल्यावर खोलीत गेली आणि तिने आत जाताच दार बंद केले आणि आदित्यला फोन केला. आदित्य लॅपटॉपमध्ये डोके घालून त्याचे 11 वाजताचे प्रेझेंटेशन पूर्ण करण्यात व्यस्त होता. तेव्हा सायलीच्या कॉलने अचानक त्याची संपूर्ण एकाग्रता भंग केली. लॅपटॉप तसाच खाली करत आदित्यने कॉल उचलला. काय करत आहे? मी तुम्हाला डिस्टर्ब तर केले नाही ना? ना, अजिबात नाही. बोल ना. कशी आठवण आली या नाचीज नवऱ्याची? काय काही पण येडंवाकडं बोलत आहे. आदेश दा बेगम, संध्याकाळी जेवणात काय खाणार? खाण्यासाठी काहीही बनव, पण गोडामध्ये तर मला शॉर्ट गुलाबी नाईटी घातलेल्या माझ्या पत्नीचे ओठ खायचे आहेत. मग मार खाल तुम्ही, सायली लाजत म्हणाली. खाईल? सांगत का नाही? काय खाणार? आज तुमच्या आवडीचे बनवेल. मी आजपर्यंत कधी फरमाईश केली आहे का? जे तू बनवते ते मी गुपचूप खातो. याचा काय अर्थ आहे? मी तुम्हाला फरमाईश करण्यासाठी थांबवले आहे का? काय विषय आहे? आज तू कुकर आणि कढई सोडून इतका वेळ मला दिला आहे. माझी फरमाईश विचारल्याबद्दल धन्यवाद मायजान. आदित्य त्याच्या रेकलायनर खुर्चीवर आरामात पसरला. अरे, आज साले साहेब आले आहेत आपल्याकडे. आज मी त्यांच्या आवडीनुसार खाणार. सुयशला जे आवडतं ते बनव. ठीक आहे, ठीक आहे. मी फोन ठेवू का? आदित्यने घड्याळाकडे पाहिलं. 11 वाजायला फक्त 5 मिनिटं बाकी होते. ते मला आणखी काही विचारायचे होते. हो हो, पटकन विचार. मी घरी जाऊ का? आदित्यचा सगळा रोमॅन्स हवेत गायब झाला. मी एकदा नको बोललो ना, मॉम पण नाही. इथे सगळं कोण बघणार? सगळी कामं थांबतील. मी कुठे रोज तुमच्या म्हशी चारायला घेऊन जाते की माझ्याशिवाय तुमचे काम थांबेल? 11 वाजले होते. वाद अजूनही संपला नव्हता. ठीक आहे, आता मी प्रेझेंटेशनसाठी जात आहे, संध्याकाळी बोलू. आदित्यने फोन ठेवला. म्हणूनच माझी पसंती विचारली जात होती. मॅडमला घरी जायचे आहे म्हणून माझी आठवण आली. तू मला खूप त्रास दिला आहेस, मी सुद्धा तुला असे सोडणार नाही. आता अजून 2 तास पण झाले नव्हते की आदित्यच्या फोनवर 15,000 रुपयांच्या ट्रान्झॅक्शनचा मेसेज आला. त्याला 2 मिनिटे धक्काच बसला, कारण त्याने कोणतेही पेमेंट केले नव्हते. पण मेसेज नीट वाचल्यानंतर ब्युटी पार्लरच्या स्वाईप मशीनद्वारे पैसे भरल्याचे त्याला समजले. त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आता संध्याकाळी सायली माहीत नाही कोणत्या रूपात त्याला भेटणार होती. त्याला त्याचा उत्साह आवरता येत नव्हता. त्याने सायलीला 3-4 वेळा मेसेज करून तिचा फोटो मागितला, जो तिने पाठवला नाही. संध्याकाळपर्यंत आदित्यच्या फोनवर धडाधड 4-5 ट्रान्झॅक्शनचे मेसेज आले होते. आता मात्र तो विचार करत होता की त्याच्या भोळ्या बायकोने कार्ड वापरणे चुकवले आहे की काही फसवणूक झाली आहे. पण सर्व ट्रान्झॅक्शन केवळ शॉपिंगसाठी होत होते, त्यामुळे तो थोडा निवांत होता. आता त्याला संध्याकाळी घरी पोचण्याची घाई होती. थोड्याच वेळात ऑफिस बॉय आला आणि म्हणाला की MD म्हणजेच अक्षय बाबू ऑफिसमध्ये आले आहेत. आदित्यला खूप राग आला, पण तो सगळा राग गिळून गुपचूप उठून अक्षयच्या केबिनमध्ये गेला. अक्षय मस्त पाय पसरून रिक्लायनर पडले.
रिक्लायनरवर पडलेला होता. बाहेरच्या काचेतून येणारा शांत सूर्यप्रकाश त्याच्या अंगावर पडत होता. May I come in sir? आदित्यच्या आवाजाने अक्षयचे ध्यान तुटले. अरे ब्रो, ये ना. अरे हे सर वर बोलायची फॉर्मॅलिटी करू नको. आदित्यला आधीच रागाने तापला होता. अक्षयच्या बोलण्याने आगीत तेलाचे काम केले. मात्र त्याचा सगळा राग एकटवून आदित्यने आणखी एक टोमणा मारला. सर, काही घेणार तुम्ही? चहा किंवा कॉफी मागवील मी, तू कशाला त्रास घेतोय? अक्षय सुधर भाई यार, मी प्रयत्न करतोय. असे इथे पडून सनबाथ घेऊन यासाठी ही रूम मिळाली आहे का? आता मी काय करू? कायनात आली असती तर मी तिला बघतच दिवस काढला असता. मग म्हणजे तिने मला सांगितले असते की माझ्याकडे कोणती कामे आहेत. पण आता मी काय करू? मला तर काहीच माहीत नाही. अक्षय उदास चेहरा करत म्हणाला. मी विचार करतोय की मी पण वेदिकासोबत हनीमूनला जावे. थोडं माइंड फ्रेश झाले तर कामात पण लक्ष लागेल. आदित्यकडे दुसरा मार्ग असता तर त्याने त्याच्या गालावर एक वाजवली असती, पण सध्या त्याला फक्त अक्षयचाच आधार होता. कुठेही फिरायला जायची गरज नाही अक्षय, इथे आधीच खूप कामं आहेत. आणि तुला कामाची कमतरता कशी आहे? चल, मी तुला 3 PDF files पाठवल्या आहेत, त्या नीट वाच आणि रिपोर्ट कर आणि संध्याकाळपर्यंत मला मेल कर. भाई, संध्याकाळपर्यंत? मला 2-3 वर्षांचा वेळ दे यार. काय म्हणजे 2-3 दिवस? मला आज संध्याकाळी कोणत्याही किमतीत पाहिजे, नाहीतर घरी येऊ नकोस. हे बघ भाई, ओव्हर टायमाचे पैसे मिळतील. केबिनमधून बाहेर येताना आदित्य बोलला. अक्षयने लहान मुलाप्रमाणे हात पाय आपटत लॅपटॉप उघडला आणि मेल चेक करू लागला. संध्याकाळचे साधारण 7 वाजले होते. आदित्य गाडी उभी करून घरात आला. घरातून घंटीचा आवाज येत होता. ओ हो, मी आज लवकर आलो की बायकोच्या पूजेला उशीर झाला? आदित्य सायलीला बघण्याच्या घाईत पटकन आत शिरला आणि सरळ मंदिराच्या दिशेने निघाला. पण हे काय, सायली तीच जुनी लांब वेणी घालून पूजा करत घंटा वाजवत होती. डोक्यावर पदर घेतला होता. हिने पार्लरमध्ये काय केले आहे? काहीही बदलले नाही. तिची उंची जरा वाढली आहे. पार्लरवाले पाय पण लांब करतात का? आदित्यच्या मनात काय बाय चालू होते. सायली, आदित्यने हळूच हाक मारली. घंटाचा आवाज थांबला. ती मागे वळली आणि चेहऱ्यावर नजर पडताच आदित्य बाबू किंचाळले. धन्यवाद.